अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या हातातील फोन आनंदाची बातमी तुला देणार आहे. हातातील काम बाजूला ठेव आणि हा संदेश तू त्वरित बघ. दुर्लक्ष करून पस्तावशील. माझे आशीर्वाद तुला भरभरून मिळणार आहे बाळा. ह्या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नको. जर भगवंत तुमच्याकडून इंतजार करवत असतील तर तयार राहा. तुम्ही मागितल्यापेक्षा खूप जास्तच तुम्हाला मिळणार आहे. जीवनाचा एवढा विचार करू नका स्वामी भक्तांनो. ज्याने जीवन दिले आहे त्याने काहीतरी विचार केलाच असेल. त्यामुळे सर्व महाराजांवरती सोपवा आणि कर्म करत राहा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. विनाकारण आपण लोकांना भेटत नाही. आपल्याला काहींकडून धडे मिळतात आणि काहींकडून ज्ञान आणि काहींकडून अनुभव. कुणाला दुःख देऊन सुखाची इच्छा तुम्ही करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तरी दुःखाची चिंता तुम्ही करू नका, तुम्ही सुद्धा आनंदीच व्हाल. जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा समजून घ्या की जगणे आले आपल्याला. कोण काय करतंय, कसं करतंय, का करतंय, ह्या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितका आनंदी तुम्ही राहाल. फक्त तुम्ही स्वामींच्या नामस्मरणामध्ये राहा. हसत राहिला तर जग तुमच्या सोबत आहे बाळा, नाहीतर डोळ्यांना अश्रूंना देखील जागा नाही डोळ्यात. आयुष्यात जे घडते ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घडत असते. तो एकतर तुम्हाला काहीतरी बनवतो किंवा काहीतरी शिकवतो. पिसणं, तुटणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत पिळणं हे ऊसाच्या पेक्षा जास्त कोणासच ठाऊक नाही की गोड होण्यात किती नुकसान आहे. जेव्हा कोणी आपले मन दुखावतो तेव्हा आपण गप्प बसलेलेच बरे, कारण आपण त्यांना उत्तर देत नाही, त्यांना काळच उत्तर देत असतो. बघणारा देव आहे, सर्व तुम्ही देवांवरती सोपवा, त्यांना तुम्ही तिथे वापस बोलण्यात भांडण्यात काहीच अर्थ नाही. आंधळे मुके बधीर होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. इथे इतके रिकामे लोक आहेत की ते स्वतः काही करणार नाहीत आणि जे काही करत आहेत त्यांना देखील ते करू देणार नाहीत. त्यांचे मनोबल देखील ते भंग करतील. अशा लोकांपासून तुम्ही कायम दूर राहायला पाहिजे. सहमत असाल तर स्वामी is great असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, भाग्यवंत ठराल.
लोक तुम्हाला एका छोट्या गोष्टीसाठी सोडून जातात आणि भगवंत तुम्हाला थोड्या प्रार्थनेत हात थांबून धरतो. त्यामुळे तुम्ही लोकांवरती विश्वास ठेवू नका, भगवंतावरती विश्वास ठेवा. तुम्ही कर्माला घाबरा, देवाला नाही. देव माफ करतो पण कर्म नाही. ज्याप्रमाणे वासरू आपली आई 100 गायी शोधून काढतो, त्याचप्रमाणे कर्माला आज नाही तर उद्या आपल्या करता सापडतोच. जर हेतू स्पष्ट असेल आणि हेतू योग्य असेल तर देव देखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करतच असतो. तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत कराल, कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होत असते. त्यामुळे तुम्हाला जरी कोणी दुःख देत असेल, त्रास देत असेल तरी तुम्ही हार मानू नका, डगमगू नका, खचून जाऊ नका आणि त्यांच्या बोलण्यावरती तुम्ही रडत बसू नका. मन खंबीर ठेवा, मन मजबूत ठेवा, नक्कीच तुमचे चांगले दिवस येणार. तुम्ही जर गरीब राहिलात तर कोणालाच फरक पडत नाही. तुम्ही मेहनत केली तर सगळे हसतील, पण तुम्ही जर यशस्वी झालात तर सगळेच तुमच्या मागे लागतील, तुमची ओळख सांगतील. त्यामुळे तुम्हाला मागे खेचणाऱ्या लोकांकडे तुम्ही पाहू नका. ह्या जगात खेकड्याचीच गती आहे सगळीकडे. ज्याची प्रगती होत असते त्याची प्रगती कोणालाच देखवत नसते, त्याला मागे ओढण्याचा अतोनात प्रयत्न केला जातो. अशा व्यक्तींना ओळखून त्यांना आपल्या आयुष्यातून डिलीट केलेलंच कितीही बरं. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील. स्वामी म्हणतात, बाळा, अरे आयुष्य हा एक हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही, म्हणून आजच सुधारा आणि जुन्या गोष्टींचा अनुभव म्हणून तुम्ही वापर करा. ज्या जीवनात ध्येय, शिस्त, उत्साह नसते त्याला जीवन जगणे नाही तर जीवन काढणं असे म्हणतात. हे सुंदर आयुष्य मी तुला दिलेलं आहे बाळा, ते तू आनंदाने जग, ना की चिंतेने. काही वेळा तुम्ही काहीही चुकीचे न करता वाईट बनता, कारण लोक तुमच्याकडून जे करू इच्छितात ते तुम्ही करत नाहीत. त्यामुळे लोकांसाठी जगणं तुम्ही सोडून द्या, स्वतःसाठी जगा, सुखी राहाल, आनंदी राहाल. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा.
बाळा, ज्या व्यक्तींच्या हृदयात खरी माणुसकी असते ना, त्याची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख हे सर्वांना मिळावे. हसतानाही पाहिलं आणि रडतानाही पाहिलं, कुणाला सापडलं आणि कोणाचं हरवलं. पण लक्षात ठेवा, आयुष्य तेच जगता येतं जे एकटे जगायला शिकले. अरे, आयुष्य खूप काही शिकवते, थोडे रडवते, थोडे हसवते. स्वतःपेक्षा जास्त कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण तुमची सावली देखील तुम्हाला अंधारात सोडत असते. त्यामुळे कितीही जवळचा असला तरी पूर्णपणे तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, त्याने तुम्हाला मनस्ताप होणार, त्रास होणार. सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करून हे मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, जर कोणी तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर त्याला नक्कीच तुम्ही वेळ द्यायला हवी. तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल, सदैव तुमच्यासाठी एकनिष्ठ राहील. कारण खऱ्या प्रेमाला एकमेकांचा आनंद हवा असतो, ना की मतलब स्वार्थ. अरे, लोखंडाचा नाश कोणीच करू शकत नाही, फक्त त्याचा गंज त्याचा नाश करू शकतो. त्याचप्रमाणे माणसाला त्याच्या विचाराशिवाय कोणीही नष्ट करू शकत नाही. म्हणून तुम्ही तुमचे विचारसरणी चांगली ठेवा, परिणाम नक्कीच चांगला बनेल. त्यासाठी तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करावे लागतील, स्वामींचे बोध तुम्हाला स्वीकारावे लागतील, तुमची विचारसरणी पॉझिटिव्ह सकारात्मक ठेवावे लागतील आणि तुम्हाला सुद्धा आनंदी जीवन जगावं लागेल. आपल्यावरती जळणाऱ्याला सुद्धा प्रश्न पडला पाहिजे की अरे हा एवढ्या ह्याच्या दुःखात दुःख असून सुद्धा हा एवढा आनंदी कसा काय राहू शकतो. ही सर्व स्वामी लीला आहे. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला सदैव प्राप्त होत, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.